फोन चालू. नमस्कार. आला का? नमस्कार, मी अनिल विठोबा Bajait, श्री संताजी अखिल तेली समाज संघटन, महाराष्ट्र राज्य, वाडी डिफेन्स लावा आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये नागपूरच्या HP गॅसचे कनेक्शन घरोघरी असल्यामुळे कमसे कम 1 ते 2 महिन्यापासून वाडी डिफेन्स परिसरामध्ये सिलेंडरचा तुटवडा, जनतेच्या ज्या समस्या आहे त्या समस्यामध्ये आमच्याकडे आलेला आहे की सिलेंडर आम्हाला वेळेवर मिळत नाही. 2-2 महिने आम्हाला लाईनमध्ये लागावं लागतं, लोकांना सुट्ट्यासुद्धा मारावं लागतं ड्युटीवर, तरी पण सिलेंडर मिळत नाही. हे विषय श्री संताजी अखिल तेली समाज संघटन वाडी शाखा, आमच्या शाखेचे वाडी शहराचे उपाध्यक्ष रोशनजी वैद्य, मोतीराम शहारे, आदरणीय आमचे वरिष्ठ सल्लागार प्रशांतजी गुटले, सचिव सचिन लिचडेजी, अनिल दहागाने, पुरुषोत्तमजी लिचडे या आमच्या संघटनेपर्यंत हा विषय आलेला होता. तर आम्ही सर्वांनी या विषयावर तोडगा काढण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आदरणीय अग्रवाल गॅस एजन्सी दत्तवाडी गेटच्या समोर यांचं ऑफिस आहे, कार्यालय, यांना आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो होतो. आदरणीय अग्रवालजी जे गॅस एजन्सीचे मालक आहे त्यांच्याशी बोलणं झालं, पण त्यांचा रिप्लाय काही बरोबर आलेला नाही. त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांचं जे HPमध्ये आहे ते तुम्ही तिथे जा, पण आमचं म्हणणं आहे की जे पुरवठा अधिकारी आहे नागपूर जिल्ह्याचे, आपल्या माध्यमातून तुम्ही त्या पुरवठा अधिकाऱ्याला आमचं निवेदन द्या. तर त्यांनी निवेदन स्वीकारण्यास मनाई केली. आज या, उद्या या, परवा या, इथे जा, तिथे जा, 2-4 लोकांना सिलेंडर देऊन सेटलमेंट करणं हे आम्हाला योग्य वाटलं नाही. आम्ही वाडी परिसरामध्ये 40 ते 50% तेली समाज राहतो. हा तेली समाजाचा प्रश्न नाही आहे, हा जनतेचा प्रश्न आहे. जनता आमच्याकडे आली. जनता आमच्याकडे आली आणि जनतेचा सन्मान म्हणून, जनतेच्या भावनेचा आदर म्हणून तेली समाज संघटनेकडून आम्ही निवेदन देण्यास आलो. पण निवेदनावरती रिसिव्ह कॉपीवरती साईन करण्यास सुद्धा इथले जे मालक आहे त्यांनी आपल्या नोकराला, जे सेवक आहे इथले, त्यांना मनाई करण्यात आली. तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे प्रेरणास्रोत श्री बावनकुळे साहेब यांच्यापर्यंत हा विषय जाण्यासाठी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जनतेपर्यंत हा व्हिडिओ जावा, त्या मालकापर्यंत हा व्हिडिओ जावा आणि इथला जो प्रॉब्लेम आहे, जो पण असेल, आम्ही त्यांना ब्लेम नाही करत. अग्रवाल गॅस एजन्सीचे जे मालक आहे त्यांना आम्ही सांगितलं की तुम्हाला आम्ही दोष देत नाही. जे HPचे काही इश्यू असेल किंवा सरकारचे काही इश्यू असेल, ते आम्ही सरकारला आमच्या निवेदनाच्या माध्यमातून तिथपर्यंत पोचविण्याचं कार्य आमच्या संघटनेच्या माध्यमातून करतो. आमचं जे संघटन आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कार्य करीत आहे. आम्हाला ना कुणाला काही म्हणजे आंदोलन करून किंवा काही करून कोणालाही त्रास द्यायचं नाही. ज्या जनतेच्या समस्या आहे, ज्या नागरिकांच्या समस्या आहे, सरकारपर्यंत आम्हाला पोचविण्याचं कार्य करायचं आहे. आज नागपूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातलं हिवाळी अधिवेशन चालू आहे. पूर्ण नागपूरमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे आणि महाराष्ट्रातली जनता, नागपूरची ग्रामीण भागातली जनता आज जेवणासाठी, पोटचं म्हणजे अन्न शिजून नाही राहिलं, सिलेंडर नाही आहे, याच्यासाठी रोज रडत आहे. ते घरची बाई किती परेशान आहे, तो व्यक्ती किती परेशान आहे, तो मुलगा किती परेशान आहे, त्याला नोकरीला जाण्यासाठी सुद्धा त्रास होत आहे. 300-400 लोकांच्या लाईनमध्ये लागावं लागतं. ज्यांना अर्जंटमध्ये असेल त्यांना पण सिलेंडर ताटकळ उभं उभं राहून सुद्धा सिलेंडर मिळत नाही. एवढी मोठी समस्या आज आपल्या नागपूरमध्ये असल्यामुळे आज नागपूरमध्ये आदरणीय मुख्यमंत्री, जेवढे काही महाराष्ट्राचे कॅबिनेट आहे, मंत्री, संत्री, आमदार आहे, सर्व या इथे बसलेले आहे. त्यांना हा विषय माहीत पडला पाहिजे, त्यांना हा विषय कळायला पाहिजे. म्हणून आम्ही आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगत आहोत आणि सरकारला, आदरणीय अग्रवाल गॅस एजन्सीला विनंती करतो की हे जनतेची जे नीड आहे, जनतेची जी गरज आहे, ते समजून घेऊन लवकरात लवकर या गोष्टीला न्याय मिळावा यासाठी आम्ही श्री संताजी अखिल तेली संघटनेच्या माध्यमातून इथे आलेलो आहोत.
नीड आहे, ती
आम्हाला तर अशी आशा होती की तुम्ही रिसिव्ह तरी कॉपी द्याल, रिसिव्ह म्हणजे स्टॅम्प द्याल एक आणि एक साईन द्याल, पण तुम्ही नाही दिली तरी पण आम्ही त्याचा हेच करतो, सन्मान करतो, आदर करतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारला वाडी डिफेन्स लावा या ग्रामीण भागामध्ये जो सिलेंडरचा तुटवडा पडलेला आहे तो सुरळीत होण्यासाठी आग्रहाची विनंती करतो. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.